नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 3 जुन रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 4 महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दिनांक 3 जून म्हणजे कालच्या घडीला मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 4 मोठे व महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय कोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक 3 जून रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले 4 महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय. पहा update, 4 important cabinet decision were taken in the cabinet meeting held on June 3. काल दिनांक 3 जून 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 4 महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले आहेत. बघा, पहिलं आहे कॅबिनेट निर्णयामधील अनुसूचित जाती आयोगास स्वतंत्र कार्यभार. राज्यात अनुसूचित आयोगाच्या स्थापनेस व सदर आयोगाचा स्वतंत्र कार्यभार राहणार असल्याचे कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहेत. सदर आयोग करिता पदनिर्मिती जागा तसेच त्या अनुषंगिक खर्च करिता मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये 26 नव्याने पदे निर्माण करण्यात येणार असून याकरिता लागणारा खर्च रुपये 4 कोटी 20 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये कर्मचारी वेतन, भत्ते तसेच कार्यालयीन भाडे, जागा, वीज, दूरध्वनी, इंधन आदी बाबींवरील खर्चांचा समावेश असणार आहे. बघा, त्यानंतर या ठिकाणी पुढे अपडेट काय आहे. दुसरं कॅबिनेट निर्णय आहे रुग्णालयासाठी 15 एकर जमीन. छत्रपती संभाजीनगरमधील कामगार विमा महामंडळकरिता 200 खाटांच्या रुग्णालयकरिता करोडीमधील 15 एकर जमीन देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बिबेवाडी व तसेच पुणे, बल्लारपूर, चंद्रपूर, बारामती, पुणे, सिन्नर, नाशिक, पनवेल, रायगड, सातारा या ठिकाणी देखील प्रस्तावित रुग्णालयाकरिता सरकारी जमिनी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तिसरा आहे मातृदुग्ध शाळेची जमीन हस्तांतरणाच्या करारनाम्यातील अटी किंवा शर्तीमध्ये सुधारणा. धारावी मुंबई पुनर्विकास प्रकल्प दुग्ध व्यवसाय विकास विभाग कुर्ला येथील 8.5 हेक्टर इतकी जमीन हस्तांतरण करण्याच्या करारनाम्यातील अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. चौथं कॅबिनेट निर्णय आहे पथकराच्या सवलतीपोटी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळास भरपाई.
या मुंबई शहर प्रवेशकरिता 5 पथकर नाक्यावर हलकी वाहने, शालेय बसेस तसेच राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस यांना पथकरामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. यामुळे सदर पथकर सवलतीमुळे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळास 775 कोटी 58 लाख रुपये देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या पथकराच्या सवलतीपोटी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळास भरपाई व तसेच मातृदुग्ध शाळेची जमीन हस्तांतरणाच्या करारनाम्यातील अटी किंवा शर्तीमध्ये सुधारणा व रुग्णालयासाठी 15 एकर जमीन, अनुसूचित जाती आयोगास स्वतंत्र कार्यभार, एकूणच अशा पद्धतीने हे जे निर्णय आहेत ते कालच्या घडीला म्हणजे 3 जून रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले हे 4 महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.